एक वाटी गूळ घेतलेला आहे चिरलेला. एक वाटी गुळासाठी अर्धा ग्लास फक्त पाणी गरम करायला ठेवलं आहे. ह्यात हा चिरलेला गूळ घालायचा आहे आणि विरघळून घ्यायचा आहे. ह्याचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. ह्याचा कडक पाक बनवायचा नाही. एकदा उकळी आली, गूळ पूर्णपणे विरघळला की गॅस लगेच बंद करायचा आहे. ही mathari खायला खूप मस्त लागते, झटपट होते, फार वेळ लागत नाही, अगदी अर्ध्या तासामध्ये तयार होते. गुळाचं पाणी चांगलं उकळले, गॅस बंद केलाय आणि हे थोडंसं थंड व्हायला ठेवायचं आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्यात एक चमचा बडीशेप आणि दोन चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत. यासोबतच आपल्याला ह्यात तेल घालायचं आहे मोहनासाठी. जर तुम्ही तळण्यासाठी तूप वापरणार असाल तर मळतानाही तूपच वापरा. अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, ह्यातलं मी थोडं तेल अगोदर घातले आणि हे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. गरज वाटेल तसं तेल वापरायचं आहे, जास्त तेल पण लागत नाही. अर्ध्या वाटीमधलं सुद्धा थोडंसं तेल उरलं होतं, चार ते पाच चमचे. गव्हाच्या पिठाची अशा प्रकारे मूठ व्यवस्थित वळेल इथपर्यंत तेल आपल्याला घालायचं आहे. बघा थोडंसं तेल शिल्लक राहिलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला गुळाचं पाणी घालायचं आहे. बडीशेप आणि तिळाने चव खूप छान येते, त्याचबरोबर गुळाची गोड mathari खायला खूप मस्त लागते. साखर घालून सुद्धा बनवली जाते, पण गुळामधली चवीला खूप छान होते. आता हे आपल्याला चांगलं घट्ट असं मळून घ्यायचं आहे, खूप पातळ करायचं नाही आहे. जर पीठ सैल पडलं तर जी mathari आहे ती तेलकट होईल, थोडीशी तेल पिते, त्यामुळे असं घट्टच मळून घ्यायचं. खूप जास्तच घट्ट वाट झालं आणि गरज वाटली तर तुम्ही थोडंसं वरून साधं पाणीसुद्धा घालू शकता. पीठ मळून झालं की लगेच बनवायला घ्यायची आहे. पीठ मळून झालं की लगेच गोळे बनवून घ्यायचे आहेत, एकसारखे बनवायचे म्हणजे मग मठरीसुद्धा एकसारखे होतात. आणि हे असं जाडसर लाटून घ्यायचे, खूप पातळ करायच्या नाही आहेत, थोड्या जाडसर ठेवायच्या, कारण आपण ह्यात मैदा रवा वगैरे घातलेला नाही आहे, फक्त गव्हाच्या पिठापासून बनवली आहे. जर पातळ लाटली तर थोडीशी कडक होते, त्यामुळे खुसखुशीत होण्यासाठी थोडीशी जाडच ठेवायची. चार ते पाच mathari लाटून झाल्या की लगेच तळायला घ्यायच्या आहेत. खूप कडकडीत तेल गरम करायचं नाही आहे, मध्यम आचेवर वेळ देऊन ह्या तळायच्या आहेत. छान खुसखुशीत अशा होतात. आपण थोड्या जाड लाटलेल्या आहेत, आतपर्यंत व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजे. गूळ असल्यामुळे ह्याला पटकन रंग येतो, त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा आणि मीडियम टू लो गॅसवरतीच मस्त खरपूस अशा ह्या दोन्ही बाजूनी तळून घ्यायच्या. खूप डार्क रंगही येत नाही आणि छान खुसखुशीत अशा होतात. तुम्हाला जर कडक आवडत असतील तर थोडं हे पातळ लाटून घ्यायचं आणि मग तळा, म्हणजे मग ह्या कडक होतील, पण अशा खुसखुशीत खायला खूप छान लागतात. बघा रंग काय मस्त आलाय आणि ह्या खूप मस्त खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. अगदी अर्ध्या तासामध्ये तुम्ही ह्या mathari बनवू शकता.
रंग छान आलेला आहे आणि खुसखुशीतपणा भरपूर आलेला आहे. जर मठरी तुमच्या फुगत असतील किंवा थोड्याफार ह्या फुगतातच पुरीसारख्या लाटल्यानंतर, तर अशा प्रकारे ह्याला थोडेसे होल करून घेतले तर ह्या फुगत नाही. काटे चमच्याने असे थोडेसे होल करून घ्यायचे म्हणजे मग ह्यामध्ये फुगून येत नाही. सर्व मठरी अशाच वेळ देऊन तळून घ्यायच्या. तळता तळताच लाटता लाटूनही होतात. शिदोरीसाठी किंवा नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही ह्या बनवू शकता. खायला खूप मस्त लागतात. गुळामध्ये बनवलेले आहेत. आपण एक वाटी गूळ घातला, ह्याच चवीला ह्या मीडियम गोड झालेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असतील तर थोडासा गूळ एक्स्ट्रा घाला. खूप जास्त गूळ झाला तरी देखील ह्या मठरी तेलकट होतात, त्यामुळे खूप जास्त गूळ घालू नका. तीन वाटी पिठासाठी एक वाटी गूळ हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. मस्त खुसखुशीत सर्व मठरी झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.